आज आपण तोंडाची चव वाढवणारी आणि झटपट तयार होणारी पेरूची चटणी बनवणार आहोत. ही चटणी बनवायला एकदम सोपी आहे, चवीला तर एकदम टेस्टी लागते. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. पेरूची चटणी बनविण्यासाठी बघा इथे मी मीडियम साईजमधला एक पेरू घेतलेला आहे. पेरू मी पिकलेला घेतलेला आहे, जास्त पण पिकलेला पेरू घ्यायचा नाही. पेरूची चटणी बनविण्यासाठी पेरू निवडताना नेहमी टणक असा या पद्धतीने पेरू घ्यायचा आहे. जास्त पिकलेला पण घ्यायचा नाही आणि जास्त कच्चा पण घ्यायचा नाही. आता पेरूच्या देठाकडचा भाग आहे तो आपण चाकूच्या मदतीने कट करून घ्यायचा आहे आणि या पद्धतीने पेरूचे दोन भाग करून घ्यायचे आहेत. नंतर त्याचे छोटे छोटे काप करून घ्यायचे आहेत आणि त्यामधला बियांचा जो भाग आहे तो या पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. वरचा जो गाभा आहे तो घ्यायचा आहे आणि जो बियांचा भाग आहे तो आपण बिया सर्व काढून घ्यायच्या आहेत. जेवढ्या शक्य होतील तेवढ्या पेरूमधल्या बिया काढून घ्यायच्या आहेत. थोड्याफार राहिल्या तरी काही हरकत नाही. पेरूच्या फोडीमधल्या बिया काढून घेतल्यानंतर आपण याचे छोटे छोटे पीस कट करून घ्यायचे आहेत. बघा या पद्धतीने. याच पद्धतीने आपण उरलेल्या पेरूमधल्या बिया काढून घ्यायच्या आहेत आणि त्याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. इथे मी पेरूमधल्या सर्व बिया काढून घेतलेल्या आहेत आणि पेरूचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेत. आता हे पेरूचे तुकडे आपण एका मिक्सरच्या जारमध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि त्यामध्ये पाव चमचा जिरे, दोन ते तीन हिरव्या मिरच्या, हिरवी मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता आणि त्यामध्ये तीन ते चार लसणाच्या पाकळ्या देखील टाकून घ्यायच्या आहेत आणि भरपूर सारी कोथिंबीर. आता त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि थोडीशी साखर देखील टाकून घ्यायची आहे. साखर टाकल्यामुळे ही पेरूची चटणी चवीला एकदम टेस्टी लागते. आता हे सर्व साहित्य आपण मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. इथे मी पाणी न टाकता सर्व साहित्य मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. बघा पेरूची आपली चटणी तयार झालेली आहे. बघा या पद्धतीने मी बारीक अशी वाटून घेतलेली आहे. ती एका बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. पेरूच्या चटणीची कन्सिस्टन्सी बघू शकता. बघा या पद्धतीने ही चटणी बनवून घ्यायची आहे. यामध्ये आपण पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही. आता या चटणीला आपण तडका देऊन घ्यायचं आहे. त्यासाठी तडका पॅनमध्ये मी थोडंसं तेल गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये थोडीशी मोहरी तडतडून घ्यायची आणि थोडेसे जिरे टाकून व्यवस्थित तडतडल्यानंतर हा तडका आपण या चटणीमध्ये टाकून घ्यायचा आहे. तडका न देता देखील तुम्ही ही पेरूची चटणी अशीच खाऊ शकता. चवीला एकदम भन्नाट अशी लागते. जेवताना तोंडी लावायसाठी ही चटणी नक्की तुम्ही घेऊ शकता. या पद्धतीने तुम्ही पेरूची चटणी एकदा नक्की बनवून पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.